ajitpawar मुंडेंवर पांघरूण घालणं थांबवा, हत्येच्या कट प्रकरणी चौकशी झालीच पाहिजे, जरांगेंची फडणवीसांकडे मागणी. मराठा समाजाला आरक्षणाची मागणी करणारे मनोज जरांगे पाटील यांना जीवे मारण्यासाठी बीड जिल्ह्यात 2.5 कोटी रुपयांची डील झाली होती, असा धक्कादायक खुलासा झाल्याने संपूर्ण राज्यात एकच खळबळ उडाली. आणि या प्रकरणात पोलिसांनी तपास सुरू केला असून या डीलमागे बीड जिल्ह्यातील एक मोठा नेता होता असा आरोप करत जरांगे यांनी धनंजय मुंडे यांचं नाव घेतलंय आणि त्यानंतर आता पुन्हा जरांगे यांनी अजित पवारांवर टीका करत फडणवीसांकडे यावर गांभीर्यानं लक्ष घालण्याची मागणी केली. माझा घातपात करण्याचा रचलेला कट चेष्टेचा विषय नाही, मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणात गांभीर्यानं लक्ष घालावं अशी प्रतिक्रिया मनोज जरांगे पाटील यांनी दिली आहे. जालन्याच्या अंतरवाली सराटीत ते पत्रकारांशी बोलताना दिसत होते. माझ्या घातपात कट प्रकरणात बीडचा कांचन साळवी आरोपी नसल्यास तो 4-5 दिवस फरार का होता असा सवाल जरांगे यांनी केलाय. आणि या कट प्रकरणी धनंजय मुंडेंची चौकशी झालीच पाहिजे, कारण हा कट त्यांनीच रचलाय असा दावा मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. ajitpawar, तुम्ही धनंजय मुंडेंवर पांघरूण घालणं थांबवा, अन्यथा 2029ला मी तुम्हाला महागात पडेल असा इशारा त्यांनी दिला आहे. तसेच अजित पवारांनी धनंजय मुंडे यांना चौकशीला पाठवावं असं म्हणत धनंजय मुंडे तुम्ही लपू नका, नार्को टेस्टसाठी अर्ज करा आणि टेस्टला हजर राहा असंही मनोज जरांगे यांनी म्हटलं आहे.
हे प्रकरण खूप मोठं आहे. याच्यात मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालणं खूप गरजेचं आहे, कारण हे लहान विषय नाही आहे. तुम्ही हे चेष्टेवरती किंवा सहज घेण्याचा विषय नाही आहे. याच्यात हे ठरवून हे सामूहिक कट रचला गेलेला आहे घातपाताचा. याविषयी गांभीर्याने जर घेतला तर ठीक आहे, कारण मराठे ना खूप चवताळलेले आहेत, परंतु आम्ही सगळ्यांना शांत केलं आहे, कारण आम्हाला कायद्यावरती विश्वास आहे. आमचे पोलीस अधीक्षक साहेब जे आहेत की बन्सल साहेब, ते खरंच त्यांचं जे आडनाव आहे बन्सल साहेब, हे खूप उंचीवरती नेणार आहेत आणि ते नेण्याची त्यांना नेलंच त्यांनी पाहिजे, कारण त्यांच्या हातात ही इतका मोठा तपास आता आला आहे. इतके यांनी आत्तापर्यंत लोकं मारलेले आहेत, याचा बिमोड करण्याचं कामसुद्धा आता बन्सल साहेबांनी केलं पाहिजे. आणि आम्हाला तर काही शंका नाही त्यांच्या तपासाविषयी, आत्ता सध्या तरी वाटतंय नाही आहे, पुढं माहीत नाही काय होईल, परंतु तपास मात्र ते याच्यामध्ये करणार. आणि ते किती म्हणू द्या ना, आमचा संबंध नाही, आमचा असं नाही. आता तो बीडचा कांचन का काय कोण तो म्हणतो समजा की बाबा जी भेट झाली त्या भेटीचं अर्थ अनर्थ केला आणि कुठं कटात आणि त्या षडयंत्रात आमचा काही संबंध नाही आहे. तो बोललेली क्लिपच आहे, ते मीडियाच्या बांधवाला आम्ही देऊन टाकतो.
देऊन टाकतो. आणि काय करायला पाहिजे SP साहेबांनी, यांचे सगळे दमदाटेसुद्धा काढले पाहिजेत, कारण ते त्यातले नंबर छाटणं खूप गरजेचं आहे. बरेचसे याच्यामधले यांचे कॉल डिटेल. आता ह्यो 5-6 दिवस फरार का होता? ह्यो जर चोर नाही आहे, ह्यो जर चुकीचा नाही तो बीडवाला कांचन का काय, मी फरार का होता? म्हणजे यांनी पुरावे नष्ट केलेत का, याला कोणी करायला लावलेत का, याच्या पाठीमाग कोण होतं, हे सगळा याचा शोध मात्र तातडीनं लावणं खूप गरजेचं आहे. आणि चौकशीला त्यालासुद्धा आणलं पाहिजे, त्या धन्या मुंड्यालासुद्धा, कारण त्यांनीच हे घडून आणलेलं आहे. कारण एक तर मी खोटं करत नाही. आणि अजितदादा तुमच्या माहितीसाठी तुम्हाला म्हणून सांगतो, तुमचं काही वेळेस भाषण असतं बघा की मला खोटं मी सहन नाही करत, मी कामाचा माणूस आहे, असं तुमचं भाषण असतं. आता तुम्ही कामाचे आहेत का नाहीत हे आता लक्षात येईल, कारण हे मॅटर खरं आहे, हे खोटं नाही आहे. मी तुमच्या विरोधात बोललो नाही, फडणवीस साहेबांच्या बद्दल बोललो तर आरक्षणाच्या बद्दलच बोललो असतो, आणि शिंदे साहेबाबद्दल बोललो तर आरक्षणाच्या विषयातूनच बोललो असतो, आणि अजितदादांच्याबद्दल बोललो असतो तर आरक्षणाच्याच विषयातून बोललो असतो. परंतु या विषयात आम्ही आणखीन बोललेलो अजितदादा तुम्हाला नाही. त्याचं कारण असं की तुम्ही आता त्याच्यावर पांघरून घालायचं जरा कमी करा.
Bureau report, SBN Marathi, Jalna.